तर महाराजांचा राज्याभिषेक विधी संपन्न झाला. महाराज सिंहासनाधीश्वर झाले. त्यानंतर हेन्री ऑक्झिंडेन जो होता त्याने लिहिलंय त्या नोंदीप्रमाणे सुमारे सात किंवा आठच्या सुमारास महाराजांनी पहिला राजदरबार भरवला. त्या विधीला राजदर्शन असं म्हटलं गेलं, कारण महाराजांनी जे सर्वांना दर्शन दिलं. तर हेन्री ऑक्झिंडेनने जे वर्णन केलंय त्या दरबाराचं, त्याप्रमाणे तो म्हणतोय महाराजांचं जे सिंहासन आहे त्या सिंहासनाच्या पायरीवर शंभूराजे बसलेत आणि मोरोपंत त्यांच्या बाजूला बसले. त्या सिंहासनाच्या आजूबाजूला सोन्याचे भाले आहेत भरपूर. त्यातले एक जो भाला आहे त्या भाल्याला सोन्याचा तराजू लावलाय, जे न्यायाचं प्रतीक आहे. त्यातल्या दोन भाले आहेत, त्या दोन भाल्यांना मोठ्या दाताचे दोन मासे लावलेत. त्यानंतर एका भाल्याला अश्वपुच्छ लावलाय म्हणजे मोर्चेल. अश्वपुच्छ लावलेला भाला म्हणजे मोर्चेल होता. त्याचवेळी मोरोपंतांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मस्तकावर आठ हजार सुवर्ण होनांचा अभिषेक पुन्हा एकदा केला. त्यावेळी त्या हेनरी ऑक्झेंडनने छत्रपती शिवाजी महाराजांना एक सोन्याची कंटी भेट दिली. त्याचबरोबर आठ सलकडी, एक हिरेजडीत शिरपेच छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी भेट दिला. त्याचवेळी आपले जे शंभूराजे होते हे स्वराज्याचे पहिले युवराज झाले होते. त्यामुळे त्या हेनरी ऑक्झेंडनने शंभूराजांना पण आठ हिऱ्यांची अंगठी भेट दिली आणि दोन सलकडी शंभूराजांना भेट दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर बसले म्हणजे त्यांच्या आईचं स्वप्न महाराजांनी पूर्ण केलं. त्यावेळेस महाराजांनी राजाभिषेक शक सुरू केला. त्याचवेळी महाराजांनी कोश सुरू केला, म्हणजे जी काही फारसी नावं वापरली जायची त्या राजव्यवहारात त्याऐवजी महाराजांनी संस्कृत आणि मराठी नावं त्या कोशात घातली आणि स्वकर्तृत्वाने महाराज छत्रपती झाले.